एक नजर जिल्हा झटपट. मुंबई नाशिक महामार्गावरील वाहतूक पुढील दहा दिवसात सुरळीत न झाल्यास जबाबदार अधिकाऱ्याला निलंबित करण्याचे उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांचे मंत्रालयात बैठ मंत्रालयातल्या बैठकीत निर्देश. अहमदनगर जिल्हा परिषदेमार्फत सरळ सेवा भरती दोन हजार तेवीस अंतर्गत निवड झालेल्या उमेदवारांना मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या हस्ते नियुक्तीपत्रांचं वाटप. पुणे महानगर विकास प्राधिकरणाच्या हद्दीतल्या गावांमध्ये पाण्याचं नियोजन केल्याशिवाय तिथं नव्या बांधकामांना परवानगी दिली जाणार नाही, प्राधिकरण आयुक्तांनी केलं स्पष्ट. पुण्यात पिंपरी चिंचवड महापालिकेतल्या सर्व मिळकती करांच्या कक्षेत आणण्यासाठी ड्रोन सर्वेक्षण सुरू. महापालिकेचं उत्पन्न निश्चित वाढणार, प्रशासक शेखर सिंह यांची माहिती. अमरावतीत मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेत महसूल पंधरवड्याचा प्रारंभ. जिल्ह्याला प्रथम क्रमांकावर आणण्यासाठी विभागानं काम करावं, जिल्हाधिकाऱ्यांचं आवाहन. नाशिक शहर पोलिसांच्या ताफ्यात आणखी एकशे दहा वाहनं दाखल, अडुसष्ट चारचाकी तर अठ्ठेचाळीस दुचाकींचा समावेश. गस्त होणार अधिक सतर्क. अहमदनगर शहर आणि उपनगरात लावलेल्या बत्तीस हजार चारशे पन्नास स्मार्ट एल ई डी पथदिव्यांमुळे महापालिकेच्या वीज बिलात बहात्तर टक्क्यांची बचत. साताऱ्यात कोरेगाव तालुक्यामध्ये देऊर इथं गाई चरायला गेलेल्या व्यक्तीसह एका गायीचा विजेचा धक्का लागून मृत्यू. शेतकऱ्याला दोन हजार तेवीसचा पीक विमा तात्काळ मिळावा या मागणीसाठी जालन्यात गोदावरी नदीपात्रात शेतकऱ्यांचं जलसमाधी आंदोलन सुरू. रायगड जिल्ह्यात पनवेल तालुक्यात युसुफ मेहर अली तारा केंद्रामध्ये परिचारिका प्रशिक्षणाची सुरुवात, नाममात्र शुल्कात प्रशिक्षणाची सुविधा. भंडारा जिल्ह्यात धानाच्या तणसावर होणार प्रक्रिया, पौष्टिक चारा निर्मितीसाठी पशुसंवर्धन विभागाचा पुढाकार, जिल्हाधिकाऱ्यांनी घेतली आढावा बैठक. आणि गोंदिया जिल्ह्यात नवेगाव बांध इथं गावकऱ्यांना अतिसाराची लागण, रोज वीस ते तीस रुग्ण रुग्णालयात होत आहेत दाखल, दूषित पाणी पुरवठ्यामुळे घडला प्रकार.